सूरजला विचार बरं, येऊ शकतो का? नमस्कार, आज मी मुळा नदीपात्राच्या बाजूला आहे, पिंपळमधल्या मशानभूमीच्या बाजूला आहे. या ठिकाणी केमिकल मिश्रित पाण्यामुळं किंवा दूषित पाण्यामुळं शेकडो माशांचा खच या ठिकाणी पडलेला दिसतोय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, यांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. याच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा प्रकार केजुबाई धरणाच्या त्या ठिकाणी सुद्धा माशांचा खच अशाच प्रकारे त्या ठिकाणी सुद्धा झाला होता. माझे पर्यावरण विभागाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना आव्हान आहे की आपण ज्याप्रमाणे अचानक पद्धतीने मर्सिडीज बेंझ चाकण या ठिकाणी असणाऱ्या कंपनी मर्सिडीज बेंझ या कंपनी ठिकाणी अचानक भेट देतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा येऊन तुम्ही अचानकपणे भेट द्यावी. नदी प्रदूषण कशा पद्धतीने होते, माशांचा खच, जीवचर प्राणी, जलचर प्राणी कशा पद्धतीने मरण होत आहेत, खूप गांभीर्याची गोष्ट आहे. तर माझी प्रदूषण नियंत्रण मंडळाला विनंती असेल की ज्या ठिकाणाहून केमिकल मिश्रित पाणी या नदीपात्रात येते त्या संबंधित कंपन्यांवरती गुन्हा दाखल करावा किंवा दोन्ही महानगरपालिका, पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, या महानगरपालिकांच्या हद्दींमधून किंवा या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प जे आहेत याच्यामधून हे सांडपाणी नदीपात्रात सोडलं जाते का याची चौकशी करावी आणि या संबंधितांवर गुन्हे दाखल करावे या ठिकाणी अशी मी मागणी करतो. त्या साईडला खूप जास्त आहे तिकडे. 2-3 दिवस झाले लक्ष.
वरनं जायला लागतं.
ऋषी, तिथलं हे जरा थोडंसं घे. तिथलं फोटो घे. मला इकडे ॲपल आहे ना,
नाही पण नाही.
आबीला फोन कर वाटलं सर, आबीला बाईला फोन कर.
व्हिडिओ घ्यायचा का फोटो घेऊ?
आला मामा.
असं दोन्ही घेऊ. असं घ्या दोन्ही.
ते दाखव आणि तिकडे जातो.
तिकडे जिवंत आहे बरं का मासा अजून. हो, तो हलतोय तिकडे. जिवंत आहे ते मासा. हो, तो पांढरा पोट हलतंय बघ त्याचं. जीव गेले, जीव गेले गपच जमा आहे ना ते.
हा ना,
उलटा पडला का मग काय हाल जीव
चालत जाऊ, चालत जाऊ.
इथून कडे कडे गेलं राजा भाऊ, मग कळेल खरंच तिकडून येतात का इकडून जात.
तेच ना, नेमकं इकडून येतं का इकडून येतं कळलं.
हा.
याव गावा पुढं वाचून. ए याव गा,
मामा.
थांब थांब आलो.
सरळ.
इकडं नाही आहेत का ते? तिथनंच येत असणार आहेत पण.
इकडून?
हा, 100% तिकडं बघ कावळे.
हो हो हो, इकडून येते. अरे मग हे कंपनी विंपनी कोणतरी इकडचं सोडत असणार आहे कोणतरी, मग STPतलं पाणी येत असणार नाही तर. तो तिथं कावळे पण जास्त आहेत ना. हे रामनदीतलं येते काय? रामनदीमधलं. हा. अरे पण हा मासा इकडे कसं काय आलाय? हो का?
आता हे बघ, हे असे हे इथलं पाणी साचलेलं असणार. हे बघ, हे इथं छान रे, हो इकडं आहे हे बघ.
इकडे पुढं काय नाही ना?
इकडं काहीच नाही पुढं. हे काय हो, हे अरे कावळ्यांनी पिवळ्यांनी आणले असतील कडेला. हे बघ, तिथून एवढंच एवढाच भाग आहे. या भागात आला असेल पाणी तर इथली मासे मेले असतील सगळं. म्हणून तर गेले इथं एवढंच आहे, किती पुढं काहीच नाही, एक बी नाही तिथं. एवढंच एवढं एवढंच भाग. बरं ते पाणी घुसल्या घुसल्या ना ते सगळे मेले असणार. तिथं बघितलं ना बारीक किती बाहेर आले बघितलं ना कडेला मासे, वाम बीम आले तिथं बाहेर.
त्याला सगळे उचलून घेऊन चालले रे पण.
हा
हा ना, ते जर कोणी खाल्लं ना लय अवघड होणार आहे.
आई घेतली त्याला डायरेक्ट पॉयझन होईल भाऊ, डायरेक्ट दवाखान्यात झोपायला लागेल त्याला जाऊन.
एक काम कर ना, 112ला फोन कर. इथं मासे मिळत म्हणून नदीला, आणि ही काही लोक ते भरून घेऊन जातात आणि विकतायत म्हणा.
ऋषी.
112 कोण आहे
पोलिसांना रे.
सर? मला जे जिवंत मासे नदीमध्ये एवढे मासे मेले, हे मासे पकडतात तर काय करायचं त्याच्यावर? पाहून माणसांना जर काही दुखापत झाला तर, फूड पॉयझन झालं तर काय करायचं? ते जादा ह्याला लाव आपल्या कोणते हो बालेराव का कोणते बालेराव ना, PSI.